आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग सातवा. स्वामींची दुजी सृष्टी भावार्थ गीता. ज्ञानियांच्या राजानं ज्ञानेश्वरी ग्रंथाबद्दल दुजी सृष्टी निर्माण झाल्याचं धन्यतापूर्वक वर्णन केलंय. गीतेवर केलेली भावार्थ दीपिका ही टीका जशी दुजी सृष्टी आहे, त्याचप्रमाणे स्वामींनी देखील गीतेवर भावार्थ गीता ही दुजी सृष्टीच निर्माण केली आहे. ज्ञानेश्वरांनी देशी भाषेचं लावण्य हरण करून अनुपम सौंदर्याचा साज चढवून शारदेचं रत्नभांडारच आपल्या पुढे ठेवलं आहे. नित्यनूतन असं वाटणारं गीतातत्व स्वामींनी ज्ञानेश्वरांच्या प्रतिभाविलासातून यथेच्छ लुटलं होतं, परंतु त्यांच्या कविमनाची तेवढ्यानं तृप्ती होणार नव्हती. भाष्यकाराते वाट पुसत, ज्ञानेश्वरांनी ज्याप्रमाणे मराठीची ये नगरीत तिला वैभवानं मिरवलं, त्याचप्रमाणे आपणही ज्ञानोबाते वाट पुसत निराळ्या वेशात गीता माऊलीला नटवावं असं स्वामींनाही वाटलं आणि अभिनव मराठीच्या शैलीनं साकी वृत्ताच्या पालखीत तिला बसवून त्यांनी डोळ्या मनांचं पारणं फेडलं. त्यामुळे गीतामृताचा रसास्वाद रसिकजनांना आणि अंतरंग अधिकाऱ्यांना सुलभतेनं अधिकांश घेण्याची ही नवीन देणगी लाभली आहे. स्वामींच्या भावार्थ गीतेतील काही सुंदर उतारे इथं देत आहे. त्यावरून प्रचलित मराठीचं उत्तमांग त्यांनी किती उत्कृष्ट आत्मसात केलं आहे ते दिसून येईल. वेचक शब्द वेधक पद्धतीनं मांडून भावार्थाचं अचूक अनुबंध निर्मितीचं नैपुण्य ठाई ठाई प्रत्ययाला येईल. मराठी भाषेतील सोज्वळ शब्दांची सुंदर सजावट साधूनच संपूर्ण रचना साधली आहे आणि या सत्कार्याला सद्गुरूंचा वरदहस्त लाभलेला असल्यानं पदापदागणिक प्रसाद गुण ठासून भरलेला आढळून येत आहे. भावार्थ गीतेतील पहिल्याच अध्यायातील अठ्ठावीसाव्या श्लोकावरील विवरण उद्धृत करीत आहे. त्यात अर्जुनाची अवस्था अनेक उपमांनी कशी समर्पक वर्णिली आहे ते पहा. रणात करुण वृत्ती अंतरी होता स्थानापन्न, रणस्वामिनी वीरवृत्ती ती गेली त्वरित निघून. अपमानास्पद असे दृश्य ते कसे बरे पाहिल, कोण मानिनी स्वपती लक्षिता दुजीत ते साहिल.
निष्ठुर होता भ्रमरही भेदी काष्ठ कोरडे कठीण, परी गुंतुनी मृदुल कमलिनी माझी वेची प्राण. तेवी गुंतला स्वजनस्नेही पार्थ तो यशो धवल, अतिकोमल परी कठीण तुटाया स्नेहबंध ते नवल. हृदय बावरे कारुण्य भरे शौर्य लोपले सारे, दीन होऊनी श्रीकृष्णा ते म्हणे पहा कसारे. आता सहाव्या अध्यायातील योगाभ्यासाला योग्य अशा स्थानाचं वर्णन असलेल्या सात साक्या देत आहे. यातील वर्णन ज्ञानेश्वरीलाच धरून आहे, परंतु समजण्याला सोपं आणि अत्यंत रसाळ उतरलं आहे. ज्ञानेश्वरांच्या वर्णनशैलीचीही कल्पना यावरून येईल. तरी असावे पवित्र बरवे निर्मळ ऐसे स्थान, जिथे बैसता सहजे उघडे प्रसन्नतेची खाण. साधक वसती परिनच दिसती जिथे लोकसामान्य, नच उपद्रवा शुक भ्रमरवा देई श्वापदवन्य. सदा वाहते निर्मळ जळते जिथे निर्झरातून, पवनही खेळे मंद कोवळे ऊन अधून मधून. मधुर फळ भरे वृक्ष वाकले जिथे बहुत घनदाट, वाट सरूच्या पायरवाने जिथे न रुळली वाट. मठ एखादा निगूढ किंवा शिवमंदिर पाहोनी, तिथे रचावे आसन भावे मग एकांत स्थानी. भूमीवरती सरळ कोवळे दर्भ सुबद्ध रचावे, मृगचर्मवरी आणि त्यावरी धूत वस्त्र पसरावे. आसन ते अति उंच नसावे तसे नसावे सखल, अचल असावे जिथे स्वभावे शरीर नच डोलेल. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.